एक लक्षात ठेवा, या परळीमध्ये एक चार पाच महिन्याखाली लोकसभेची निवडणूक झाली आणि मतदान झालं. ते मतदान कसं झालं? बोटाला शाई लावायची आणि पुढे चालायचं आणि दुसऱ्यांना मदत करायचं, मतदान करायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला हक्क दिला, अधिकार दिला, तुमचं मतदान तुम्हीच करायचं. यानंतर ते परळीमध्ये झालं नाही पाहिजे. आपलं मतदान हे आपणच करा. ते तुम्ही गुपित मतदान आहे, कुणालाही करा. आम्ही म्हणतो आमच्या पक्षाला करा, कुठं करा करा, आमचा तो हक्क आहे आम्हाला मागण्याचा, पण तो तुमच्या मतदान आहे, तुम्हाला कुणाला द्यायचं कुणाला नाही द्यायचं हे हे तुम्ही ठरवायचं. पण आम्ही एकच सांगतो की जे मतदान आता होईल ते मतदान शाई लावून पुढे जायचं नाही. तर त्यांना सांगायचं, तुम्ही शाई लावली, हे मतदान मला करण्याचा अधिकार आहे, मी दुसऱ्या कुणालाही मतदान करू देणार नाही, मी दुसऱ्या कुणालाही मतदान करू देणार नाही, मी स्वतः माझं मतदान करेल. मी तुम्हाला या निवडणूक.